आलो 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 आलो. या. होय देवा. म- माफ करा साहेब, माफ करा साहेब,
काय केलंय?
माफ करा साहेब. पुसू पुसू पुसू.
पुसू का? हा? थेरडे, गावचा पाटील ना तू, नीट दरवाजा उघडता येत नाही का?
हो साहेब, आरामात सांगा ना, म्हातारा माणूस येतो.
ए चल चल, तुला दाखवतो, चल.
राहुल्या, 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 राहुल्या.
ए भिताडा, अजून खरंच कशा पायी काढतो हा?
काल बोर्डाला दगड मारला म्हणून खालच्या आळीच्या गण्याला लई मारलाय बिल्डरच्या माणसानं.
अरे गुरं नाही का न्यायची नदीवर, रिकाम चोटा.
ते बघ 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 आई, बघ आई.
राहुल्या, राहुल्या, तिथं राडा झाला साईट वरती. तुझ्या बापाला मारला शिंदे बिल्डरने. चल लवकर.
अरे देवा.
अण्णा, अरे तू इथं कशाला आला? जा घराला, जा, जा, जा.
वाकवा वाकवा, ह्यांना पण वाकवा. लय रगेल बोडायची ती.
हा थेरडा पण सॅल्यूट मारायची लाज वाटते याला.
वाटणारच, पाटील आहे ना गावचं.
हो सरपंच, काय तमाशा लावलाय हा? ए तुम्ही उठा रे, वर या, उठा.
साहेब, या बापल्या कसने अजून बी वाटतं या की जमिनी यांच्याच आहे ती.
मग कोणाच्यात कोडले?
तुझ्या आईच तुझ्या ए? तुझ्या या थेरड्याला घरी जाऊन विचार. हा नाही, चल नाही, चल नाही, चल.
शोभतय सरपंच, चांगले शोभतय. दहा वर्षापूर्वी असंच इथं उभं राहून कुणावर तरी हसलो होतो आम्ही. असाच थाट होता आमचा, कदाचित तुमच्यापेक्षा जास्तीच. अंगठे धरायची तयारी ठेवा, अंगठे धरायची.
येतो आम्ही.
ए थेरड्या, पुन्हा इथं दिसलात ना तर घोडे लावीन एकेकाला. चला निघा. काय बघतोय बाईला, घोडे लावीन घोडे.
आता अजून काय घोडे लागायचे बाकी आहेत? चल बाबा चल.
थांबा जरा. साहेब, ओ साहेब, शेतकऱ्याची अवलाद आहे.
चल.
तुम्ही आम्हाला घोडे लावले ना, आम्ही तुम्हाला बैल लावू, बैल.
ए भुसनाळीच्या.
हम्म, आणि बैल कधी एकटा येत नाही, जोडीनं येतो. नांगरा सकट.
चल चल
हम्म, शेतकऱ्याची अवलाद आहे, शेतकऱ्याची.
चल चल चल.
येतोय नांगर येतोय.
बेकार माजलंय ते शिंदे बिल्डर.
इतके दिवस आमचं ठीक होतं, पण आज त्यांनी तुमची गच्चंडी धरली पाटील.
त्यानं तुमच्या नाही, अख्ख्या गावाच्या कानाखाली मारली पाटील.
तुमच्या अंगावरती हात नव्हता उचलला पाहिजे पाटील.
पाटील पाटील पाटील, काय चेष्टा करता रे माझी? हा, कोण येतं पाटील? मी मी वॉचमन आहे. दिवसभरात चाळीस पन्नास लोकांना सॅल्यूट मारतो गेटवरनं. मला वॉचमन म्हणा, गांडू म्हणा, भाडखाऊ म्हणा, पाटील म्हणू नका.
पडू नका उग, पाटीलच आहे तुम्ही. आणि साधे सुधे पाटील नाही, बाप ज्या त्यांची जमीन विकून खाल्लेला पाटील तुम्ही. काय नाही तुमच्या आईला तुमच्या, तुम्ही ज्यांनी त्यांनी जमीन विकून आमच्या जवान पोरांना घोडे लावले ना, तुम्ही सगळे एक जात पाटील आहे तुम्ही. जमिनी विकल्या, दारू पेली, लग्न लावली पोरींची, रुबाब चोरावला त्याच्यात. कुठला माल केलेला? जयपूर पॅलेस. आता कुठे आहे तो पैसा? कुठे आहे तो रुबाब? जावई कुठे गेला तुमचा? एवढे वाचले होते ना त्याच्या माड्यावर. आ ज्या दिवशी पैसा संपला हाकलून दिलाय, कमरेत लात घालून दिला. ती स्कॉर्पिओ घेऊन ठेवलीये, पाच वर्ष डिझेल भरायची लायकी नाही तुमची. ती पाटलीनबाई गावरात आपतीये त्याच्यावर.
आमचं घर आहे दादा. सात पिढ्यांचा वाडा गहाण ठेवला यांनी हिच्या लग्नात. ते शिंदे बिल्डरचा फोन आला होता, उद्या सकाळी सकाळी घर खाली करायचं आपल्याला.
काय परत यायचा विचार आहे का काय पाटील? घ्या ते काढून, घ्या घ्या, तेवढंच राहिलं तुमच्याकडं.
आता काय स्कॉर्पिओ नाही आता का काय मागणं? चला.
काय गे धुरपे,
चल, हात सोड, चल.
काय ग, सात पिढ्यांचा सुखी संसार असं कुणी सोडून जाते वे?
नवत गेलं दैव फिरलं, काकाळीज झालं पाणी पाणी.
ए चुत्र्या, जाऊ का?
तुझ्या आईला तुझ्या
ए तुझ्या आला ए ए आणतो कशाला?
बुरट्या.
काय झालं?
काकाळीज झालं पाणी पाणी.
ए, आत चाललंय, हो बाहेर आहे. ए, बाहेर हो, हो बाहेर. ए, बापाची गाडी का रे तुझ्या?
डोळ्यात आग डोळा पाणी.
चल घे. हा घे रे, ते आण तिथं ठेव.
आप्पा हळूहळू
हा दुसरा आण.
हळू, कांदा आहे.
हा पुढचं घे. हम्म
आप्पा काय बघताय?
तो कटकेच्या गळ्यावरचा म्हातारा बघतो का?
कोणता
तो काय?
यो?
हा
आता महिना झाला की त्याला येऊन आज बघता वय?
ओळखलं का त्याला?
नाही बा.
ऐंशी सालचा महाराष्ट्र केसरी होता.
त्यो
होय, सका पाटील.
अयो, एकदम हमाली बिमाली कशी?
जमिनी विकून मिळाला पैसा संपला वाटतं. तिच्या आईला एकीकडे पोती पोती धान्य पिकवणारी जमात आपली, आता दुसऱ्यांची पोती पाठीवर वाहतीये. डुक्कर जमात झाली.
ए घेत रे, चल लवकर. हा.
बाप इथं मर मरून हमाली करतोय आणि तू कंस खातोय रे. हा
ज्यांनी बापदादांच्या जमीन विकल्या ना, हमाली पण त्यांनीच करायची.
हा, आयचं गायबान.
माणूस दिसत नाही का? अरे एक एक करून या की, एक एक करून या की. कोयता म्हणून तुम्ही हा बाहेर तिकडं. अरे मुळशीचा आहे मी, मला कोयता दाखवतो.
आजपतूर फक्त मार खाणारे बघितले, मारणारा पहिल्यांदाच बघितला. अरे स्पेशल आहे, एकदम फ्री माझ्याकडून. हम्म.
मला पण एक कटिंग.
गोड आहे ना?
तुझ्यापेक्षा कमीच.
श्रीपाद लय त्रास देणारे वर का आपल्याला ह्यो?
काय रे, रेप करून आला?
नाही साहेब.
मग उदय शोभत नाही तुला.
सोड त्याला.
कुठून उचलला?
मार्केट यार्ड, गाळा नंबर तीनशे ऐंशी. सहा महिन्यापूर्वी मुळशी तालुक्यातून इथं भरती झालाय हमाल म्हणून. कटक्यांच्या गाळ्यावर काम करायचं.
ए रावल्या उठे.
आयला तू काय येणार का?
एक स्पेशल.
भाव बरोबर दिलाय, भाव बरोबर.
नको. ती मेथी फेकून देण्यापेक्षा त्याला दोन रुपये भाव तरी मिळाला. या शेतकऱ्याला असं वाटतंय ना की आपण त्याला लुबाडतोय आणि आपण आपली घरं भरतोय. या शेतकऱ्याला किती दिलं ना तरी कमीच
ए गाण्या,
हा बोल.
आहे.
खा पोटभर खा बाळा. तू बी खा ना, घे ना भाकर घे ना, घे तू बी खा की.
अगे खा की तू. बघ ऐक की, अगं खा ग. मी खाते, तुम्ही खात नाहीये.
का पहलवान, किती भेटले मेथीचे? अहो आट नाही मागते, विचारतोय.
पट्टी दाखव की, पट्टी दाखव की.
हा
काय तायडे, किती तू?
हम्म.
आठ हजार. किती मेथी होती तुझी?
ट्रकभर होती पण.
खत, फवारणी, बी बियाणं किती झाले?
गेले की तीन एक हजार,
हम्म.
तीन हजार. ट्रक स्वतःचा का भाड्याचा?
काय चेष्टा करताय पैलवान?
दोन हजार आहे भाडं.
दोन हजार. आडते, दलाल, पोलीस
टोलवाल्यांच्या आणि पोलिसांच्या मड्यावर तीन चारशे घालतच आलोय. जाताना बी तेवढंच घालायचं.
हम्म.
तीनशे गुणिले दोन
आणि हे आडते हमाल तोलाई.
हजाराच्या वर गेले नाही.
म्हणजे किती पैसे सुटले रे बापाचे?
पैसे काय, बापाची चड्डी सुटली.
रडून घ्या आता पैलवान, वर्षभर पुढे रडायचंच आहे.
काय रे, स्वतः मेथी पिकवतोयस आणि बायका पोराला आंबाड्याची भाजी खायला घालतोस. कशाला उपटाई शेती करता का?
शेती तर करायला पाहिजे ना पैलवान.
कशाला करायला पाहिजे? दुसऱ्याची घरं भरायला.
पिकवतो आपण, कमाई खाऊन जातात भलतेच कोणतरी.
तुझ्या आईला तुझ्या रोज लाखोंचा माल उचलतो या मार्केटमधनं. मला नाही शिकवायचं हा? काय हमाल आहेस तर हमालासारखा वाग. उगाच व्यापाराची भाषा नाही बोलायची, कळलं काय?
कशाला आणता इकडं?
ए पोती उचल.
अहो, त्याला कटके साहेब, पाया पडतो मी तुमच्या.
पहिलवानांचं बरोबर होतो.
आपण बरोबर आहे, बाबू शेठ लाखाचं गिऱ्हाईक आहे मार्केटमधलं.
या आईला तुझ्या मेथीचा भाव हवाय तुला हा? ठीक आहे, खा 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 मेथी, अरे खा.
कटके साहेब, हे बघा, तुम्ही असं वागाल तर आम्हाला आमच्या पद्धतीने वागायला लागेल, सांगतो. ही का पद्धत झाली का?
पाया पडतो मी तुमच्या साहेब, पाया पडतो.
घेता का काय
येडा येतो.
ए नजर खाली कर, तू नजर खाली घे रे आता तिच्या आता.
जाऊ दे ना, दोन चार कान पडीत दिलं दिल सोडून.
अरे तो नजर खाली खाली घे, नजर नजर खाली घे. इथे माझा हत्यार कुठे रे? ए कुठे रे माझा हत्यार ते? त्या आईला बघतो आता कुठे गेला?
एक छट एक छट असा आकडा घुसला. Good job. फणसाचा गरा काढावा तसा त्या शिरक्याचा कॉलर बोन बाहेर काढला त्या हमाल पोरानं.
एक साधा शेतकऱ्याचा मुलगा व्यापाऱ्याचा खून करायला प्रवृत्त झाला का?
पेंडसे साहेब, हे त्या पोरालाच विचारा.
एक्सक्यूज मी, नाही हे सगळं गमतीत चालू आहे का प्रश्नाची उत्तरं द्यायला टाळताय?
ते त्यालाच विचारा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहेत का नाही?
मोरे साहेब, पुण्यासारख्या शहरामध्ये रोज खून होत आहेत, ऑर्गनाइज क्राईम वाढत चाललाय कसा?
पेंडसे साहेब, तुम्ही सिनियर पत्रकार आहेत, शहरं वाढली की हे सगळं आलंच.
बर, ते नवीन सर आलेत नागपूरवरनं, रुटीन ट्रान्सफर का सस्पेंड होऊन आले?
ते Sir.
Your job. Get out. Uday
sir,
हिला पहिला हाकलून दे, नाही तर तुझा कॉलर बोन बाहेर काढीन मी.
What? एक मिनिट.
अरे अरे, हे काय ही काय पद्धत झाली?
ए, ऐका ऐका ऐका, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, अरे ऐका नाही, थांबा, शांत, अरे काय, अरे शांत व्हा.
हा.
मला त्या मुलाला भेटायचं.
हो.
मग जेलला जा.
लगेच जेल?
हा.
नाही म्हणजे पोलीस कधीपासून इतके ऍक्टिव्ह झाले तो?
हो ना.
ऍक्टिव्हचा प्रश्न नाही मॅडम. अहो पोलीस चौकी म्हणजे या नव्या गुन्हेगारांसाठी ज्युनियर सिनियर केजी
आणि लॉकअप म्हणजे एस एस सी बोर्ड.
आणि कोर्टानं मेहरबानी दाखवली तरच नव्या गुन्हेगारांना युनिव्हर्सिटीला ऍडमिशन मिळतं.
युनिव्हर्सिटी?
युनिव्हर्सिटी म्हणजे जेल. नव्या क्रिमिनल्ससाठी जेल एंट्री महत्वाची, कारण गुन्हेगारी क्षेत्रातले मोठमोठे गुरु या नव्या पोरांना इथेच तर भेटतात.
हे शिंदे, मला बघून सगळ्यांची फाटली आहे आणि हा कोण बकस असा जेवतोय.
तुझ्या मुळशी पॅटर्नवालाच आहे. उद्या तुझ्या बरोबर कोर्टात हजर करणार आहे.
हा, चल चल बाबा चल. अरे बस बस बस, आता काय साहेबाच्या अंगावर घालतो का काय गाडी? वा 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 वा. ए राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. सुर्वे, तुझा जामीन कधी झाला?
आज सकाळी.
ए शाबाश. ए बत्तीस, माझं लय लाडक आहे, लय लाडक.
ए मेजर, जरा थंड घे.
जाधव किती गोल्यांचे ताबे मारले?
भाई चाळीस मारले, चाळीस.
का पुण्याचा मालक होतो का काय? <laughs> ए दाढी कसा आहेस? काय रे चॅनल तुझा कधी?
परवाच भाई, तुम्ही असल्यावर काय.
हा ए अग्रवाल, जे काय असेल ते पैलवान तुझ्याशी बोलून घेईल, मला फोन करायला लावू नको. चल ठेव.
अरे देवा, काय रे झालं रावल्या? अरे पोलिसांनी मारलं फिरलं तर नाही ना रे तुला?
बघितलं का पाटील, शेती ऐकणाऱ्यांची पुढची पिढी कुठवर आली ते.
आपण समजून निस्तरू, समजून निस्तरू. आपण आपल्या गावाला निघून जाऊ, आपण आपल्या गावाला निघून जाऊ.
हम्म गावांना परत जायचे रस्ते पण ऐकले या म्हाताऱ्यांनी.
असं बोलू नकस रे, आपण निस्तरू. समज समज काही नाही.
वा पाटील, धुणं भांडी चालू केली वाटतं पाटलीन बाईंनी. त्या वकील बिकील दिला का नाही?
लय फिरलो पण समजाच वकिलांनी लय पैसे मागितले.
कपिल, आजच्याच या पोराला आपला वकील द्या.
जी भाई.
काहीही करून हे जनावर मला आपल्या गोट्यात पाहिजे.
अरे मी स्मशानातच निघालो होतो, तू इकडे कसा? हो हो थांब थांब.
अरे पळवलं झालं, पळवलं.
हो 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 हो
अरे पळव, अरे मी तुझ्या पाया पडतो, पळव ना बाबा.
हे वकील, ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास. यमदेव जरी रेड्यावर बसून आला का नाही, तरी आपण अशा थाटात उभं राहायचं की आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. कशी?
अशी टरकन.
अशी टरकन नाही. नाही दे पाहिजे.
वा, छान उदाहरण, छान आहे. काय होतं? यम रेडा फाटली टर. हा? तरीही अटक पूर्व जामीन अवघड आहे. नाही, यांना तीन महिने तरी आज जावंच लागेल.
किरकोळ हाफ मर्डरसाठी तीन महिने
हम्म. तुझ्यासाठी किरकोळ रे, कायद्याच्या दृष्टीने गंभीर गुन्हाच तो.
म्हणजे पोरं सुटणार नाहीत.
अवघड आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं स्पष्ट दिसतंय. याचे कपडे, याचे बूट, याची नंबर प्लेट, याची हत्यारं. या बत्तीसनी ना या बिंडोकानी सीसीटीव्हीला फ्लाइंग किस दिलाय.
तुच्छ आहे, तुच्छ आहे रे. येडे.
कसं सोडू?
ए वकील काय चुकलं पोरांचं?
जी बाई, काय नाही,
जे मी सांगितलं तेच केलं ना त्यांनी.
अगदी अगदी.
अरे कळलंच नाही गुन्हा केलाय कुणी तर गुन्हा करायचा कशाला? आपल्या धंद्याचे तीन नियम आहेत, नीट लक्षात ठेवा. नंबर एक, गुन्हा करायचाच तर चार चौघात करा, लपून छपून बुरटे मारतात बायलोक नाही.
वा वा.
नंबर दोन, जिथं गुन्हा कराल तिथून थेट पोलीस चौकीत हजर व्हायचं. पोलीस चौकीत की सेफ दुसरी जागाच नाही.
क्या बात.
आणि नंबर तीन, तो सगळ्यात महत्वाचा म्हणजे वकील, हा बकासूर कधी सुटला?
दिवसभर त्याची जामीन करत होतो.
होय?